आम्ही घाबरलो.
असं झालं, अचानक पाणी आलं, पुराचं पाणी आलं, आमच्या घरात घुसलं. आमचं बरेचसं म्हणजे कुटुंबाचं म्हणजे आमचा पसारा बिसारा सगळा काय असन ते वाहून गेलं, धान्य गेलं वाहून. का आता खाया प्यायला काहीच नाही आहे सध्या. आमचे जनावर काही 2-3 गेलेलेच आहेत.
प्रसंग खूप भयानक होता. आम्हाला आमची हेच जीवाचीच हे नव्हती. आम्हाला असं वाटत होतं आम्ही वाहून जातो का काय, पार कमरेपर्यंत पाणी लागत होतं. पण हेलिकॉप्टर पाठवल्यामुळे आम्ही वाचलो. आमची बरीच हानी झाली, नुकसान झालं. बस शासनाने.
नमस्कार, मी जयदीप स्टोरी डॉट कॉममध्ये आपलं स्वागत आहे. आष्टी तालुक्यामध्ये काल सर्व तालुक्यामध्ये पूरस्थिती झाली आणि टाकळे आमियामध्ये देखील असाच प्रसंग घडला. काल अतिशय वेगाने धरणामधील पाणी आलं आणि प्रचंड वेगाने गावामध्ये घुसलं. त्याच्यानंतर असंख्य लोकांची धावपळ झाली, पळपळ झाली. त्याच्यामध्येच आपण आज आलेलो आहेत महारनवर यांच्या घरी. यांची प्रसंग असा घडला होता की सर्व जनावरे वगैरे घरीच होते आणि अचानक पाणी आल्याने यांना पळता येणार, जनावरांचे वगैरे काही सोडण्यात ह्याच्यात त्याच्यात वेळ गेला आणि ते पाण्यात अडकून बसले. आणि त्याच्यानंतर NDRFचं हेलिकॉप्टर आलं, तब्बल 1-2 तास ते अडकून बसले आणि त्याच्यानंतर हेलिकॉप्टरने यांना इथून रेस्क्यू केलं. रेस्क्यू केलं खरं, यांचा जीव वाचला, पण त्याच्यानंतर यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. आत्ता आपण पाहू शकता कशा प्रकारे इथं परिस्थिती निर्माण झालेली आहे.
इकडे नाही.
इथं आहे मावशी. तर दादा, तुमचं नाव सांगा आणि कुठले ते सांगा.
माझं नाव शिवाजी दगडू महारनवर, टाकळे आम्या, राहणार टाकळे आम्या, तालुका आष्टी, जिल्हा बीड.
हो.
तर आमची जीवित बरीचशी हानी झालेली आहे. त्याच्यामध्ये जनावराची बी हानी झाली, त्याच्यात माणसाचे बी नुकसान झाली बरीचशी. आणि त्याच्यानंतर आमचे ट्रॅक्टर बिक्टर पाण्यात गेलं आहे, ट्रॅक्टर बी खराब झाला, मोटरसायकल पण खराब झाली. आमचं बरेचसं म्हणजे कुटुंबाचं म्हणजे आमचा पसारा बिसारा सगळा काय असन ते वाहून गेला, धान्य गेलं वाहून. आणि आमचं एक कोंबड्याचं शेड गेलं छोटं, त्याच्या कोंबड्या गेल्या.
अच्छा,
त्यानंतर एक गाई गेली, 2 बकऱ्या गेल्या आणि आमची बरीचशी एवढी पूर्ण नुकसान झाली. तर आम्हाला शासनाने काहीतरी आम्हाला 5-6 लाखाची माझी नुकसान झालेली आहे.
आता तुम्ही शेतकरी आहे, तुमची एवढी नाहक वेळ आलेली, जी वेळ यायला नाही पाहिजे, तर ह्याच्यामध्ये तुमचे, तुम्ही म्हणताय जनावरं पण गेलेत वाहून, तर तुमच्या घरी कोण कोण असतं आणि मला एक सांगा, घरी कोण कोण असतं आणि काल कसा प्रसंग झाला होता नेमका?
हां हां, जनावरं गेले आमचे, 2-3 जनावरं गेले घरी माझे. काल प्रसंग असं झाला, अचानक पाणी आलं. पाणी आल्याच्या नंतर मी माझी ड्युटी करून आलो, ग्रामपंचायतचा मी कर्मचारी आहे.
ओके.
तिकडे ड्युटी करून आल्याच्या नंतर इथं आल्यावर तर मला थोडं जाणवलं पाणी. तर इथं आमच्या शेजारी म्हणजे गावात इथं वाळू काढणारे होते, तिथं वाळू काढलेली. त्याच्यानंतर त्यांना काढू नका म्हणलं, त्यांनी वाळू काढली, ते पाणी आमच्याकडं आलं. त्याच्यानंतर जास्त पुराचं पाणी आलं, आमच्या घरात घुसलं, आमचं पूर्ण घर पाण्यात होतं.
ओके.
हां,
तर आता तुमच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे रात्री.
सध्या
तर मला एक सांगा, हेलिकॉप्टर आलं आणि तुम्ही किती वेळ हेलिकॉप्टरची वाट बघितली, तुम्हाला मदत कशी मिळाली नेमकी?
आणि मी सुरेश अण्णा धसला फोन केला आमदार साहेबांना, त्यांनी हेलिकॉप्टर पाठवलं. त्याच्यानंतर गावकऱ्यांनी मदत केली आणि मला ते इथून माझ्या नाताला मला उचललं. नंतर माझी मंडळी नेली, माझी सून नेली आणि आम्हाला दवाखान्यामध्ये नेऊन कड्यामध्ये सोडून त्यांनी ॲम्ब्युलन्स गाडीमधून नेऊन कड्या ॲडमिट केलं आम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये.
ओके. ओके.
हां, तिथून म्हणजे आम्ही मग रात्री जनावरं बिनावरं पाहिले तर आमचे जनावरं काही 2-3 गेलेलेच आहेत.
ओके.
हा, कोंबड्या बी गेलेल्या आहेत.
हां.
आमची बरीचशी घरामध्ये नुकसान झालेली आहे.
तर हे तुमचं घर सगळं भरलेलं होतं आणि मग तुम्ही पाणी येईपर्यंत इथंच थांबले होते, इथून तुम्हाला निघता आलं नाही का, नेमकं काय झालं होतं?
घर नाही निघता आलं नाही. मी टेम्पोवर थांबलो होतो आणि घरातले शेजारच्या पडवीत थांबले होते सगळे आमचे शेजारचे.
ओके.
आणि तिथून मग आम्हाला ते हेलिकॉप्टर आले, आम्हाला तिथून उचललं आणि नेलं.
अच्छा. तर आता ह्याच्यामध्ये तुमचे नेमकं आता ही सगळी जनावरांची हानी झाली, तुमच्या घरात माती गाळ आलाय, झाडं पडलेले सर्व, तुमचे पक्षी पाण्यामध्ये गेले, जनावरं गेले, तर कागदपत्रांची, घरातली खाण्यापिण्याच्या वस्तूची कशी परिस्थिती?
पाण्यात गेले, जनावरं गेले. कागदपत्र का आता खाया प्यायला काहीच नाही आहे सध्या आम्हाला. आणि आम्हाला कागदपत्र आमचे सगळे गेलेले आहेत, कागदपत्र राहिले नाहीत आमचे.
ओके.
काय 10-5 रुपये काय असतील पण ते बी पाण्यात गेले.
अच्छा.
हा, घरामध्ये होते.
ग्रामपंचायत किंवा शासनाकडून काही तुमचा पंचनामा वगैरे?
आम्हाला पंचनामा शासनाने काय येऊन केलेला आहे. ग्रामसेवक आलते, त्यांच्यासोबत कोण आलते ते ते काय आपल्याला म्हणजे नाव माहिती नव्हतं त्यांचं.
अच्छा.
हां, ते येऊन गेले साहेब, त्यांनी पाहून आम्हाला विचारपूस करून गेली.
ओके.
पण आमचे ते पाहिल्याच्या नंतर आमची बरीचशी नुकसान झालेली आहे.
आता तुम्ही म्हणाले की तुमची सून देखील प्रेग्नेंट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला कुठं धावपळच करता आली नाही.
हां, आम्हाला धावपळ करता आली.
लहान मुलं होते, ह्या मुलाला पण हेलिकॉप्टरमध्ये नेलं होतं.
ह्या मुलाला मी स्वतः माझ्याजवळ घेऊन, माझ्याजवळ कडाला घेऊन मी हेलिकॉप्टरमध्ये मला त्यांनी उचललं, घेऊन गेलो.
हां.
पाठीमागं सून होती माझी, डिलिव्हरी झालेली, तर तिला ते 8वा महिना असल्यामुळं ती परत मला चिंता लागली.
हो, बरोबर आहे.
पण त्यांनी घरचे त्यांना परत त्यांनी अण्णांनी मदत केली, त्यांना घेऊन आले.
ओके. तर तुमच्यासोबत त्या तुमच्या मंडळी देखील होत्या?
हां, हे माझ्या मंडळी आता, ते मंडळी माझ्या शेजारी होते.
ओके. ओके. मावशी, काल एवढा मोठा प्रसंग झाला अचानक, तुम्हाला कसं वाटलं नेमकं काय?
आम्ही घाबरलो.
घाबरलो. आता देखील तुम्ही घरामधून सगळा गाळ वगैरे काढताय आणि ही पेटी वगैरे सगळं तुमचंच हे सगळं पडलेलं आहे का?
हा, आमचं
आता किती मोठं नुकसान झालं ह्याचं कसं काय करणार? सरकारला काय मागणी, विनंती?
आम्हाला मागणी आमच्या सरकारने भरून द्यावं म्हणून.
बरं. साधारण किती रुपयाचं नुकसान झालं असेल तुमचं?
5-6 लाखापर्यंत झाले, 6 लाखाच्या आसपास झाले.
लाखाचं पुढं झालं आहे.
जनावरच तुमचे 2, 3, 4, 5 लाख रुपयाचे गेले आहेत.
हां.
तुमच्या लेकरांवरती हा प्रसंग झाला, ही सगळी वेळ झाली आहे. तर आता तुम्ही काय या माझ्यासोबत, आपण घरात यांना परिस्थिती दाखवूया. दाखवा इकडे.
तर हे पहा, अशा प्रकारे येथील परिस्थिती आहे. हे यांचं शेड पडलेलं आहे. इकडल्या पाहू आपण, हे ट्रॅक्टर्स वगैरे, हे जनावर आजारी पडलेले आहेत, पाण्यात बुडलेले आहेत, तर हे बसून आहेत. त्याच्यानंतर इकडे देखील पहा, हे जनावरांची देखील परिस्थिती आहे. यांना जनावरांना खायला वगैरे नाही आहे, काही नाही आहे. इकडे ट्रॅक्टर देखील बंद पडलेला आहे, हे आपण पाहू शकतो. ह्या त्यांच्या सुनबाई आहेत, ह्या प्रेग्नेंट असताना देखील यांना नाहक त्रास झालेला आहे. आणि तेथील स्थानिक आष्टी तालुक्याचे आमदार suresh dhas यांनी तात्काळ मदत पाठवून, हेलिकॉप्टर पाठवून यांना रेस्क्यू करून हॉस्पिटलमध्ये भरती.
प्रसंग खूप भयानक होता. आम्हाला आमच्या हेच जीवाचीच हे नव्हती. आम्हाला असं वाटत होतं आम्ही वाहून जातो का काय, पार कमरेपर्यंत पाणी लागत होतं. पण हेलिकॉप्टर पाठवल्यामुळे आम्ही वाचलो. आमची बरीच हानी झाली, नुकसान झालं. बस शासनाने थोडीफार मदत करावी बस एवढं.
आता तुमचं नुकसान लय झालंय मान्य आहे, पण आमदार सुरेश धसांनी तुम्हाला मदत पाठवली, त्यांच्याबद्दल काय बोलता?
त्यांना धन्यवाद, त्यांनी पाठवले म्हणून आमचा जीव वाचला.
तर आपण पाहू शकतो महारनवर यांच्या घरातील ह्या दोन महिला आहेत आणि परिस्थिती अशी भयंकर आहे की यांच्या मुलाला लगेच कामावरती देखील जावं लागलं, पण शासनाने परिस्थिती लक्षात घेता त्यांना काहीतरी मदत करणं गरजेचं आहे. आत्तापर्यंत देखील या इकडं, आत्तापर्यंत देखील त्या मावशी पाहू शकता, हे अशा प्रकारे यांच्या घराची परिस्थिती झालेली आहे. तुम्ही पाहू शकता इकडे एवढा गाळ आहे. हे राहण्याच्या दोन खोल्या आहेत त्यांच्या. ह्या मावशी आत्ता इथं, मावशी किती वेळापासून तुम्ही ही माती काढताय?
सकाळपासून काढीत
सकाळपासून. बरं, या आता इकडे या, मला दाखवा आतमध्ये कशी परिस्थिती आहे. हळूच्या दादा, तुम्ही असं इकडून या.
मला पाय लई हेच पाय गळून गेला
बरं बरं, राहू द्या
नाही नाही, पुढं जायचं तिकडे पुढं.
दादा. नाही नाही मावशी, ओ ताई, तुम्ही तिकडेच थांबा. दादा तुम्ही या, हळूच्या तुम्ही. दादा तुम्ही आता हळूचा हळूच तिथंच उभं राहा.
तेवढंच उघडत परत नाही.
अरे बापरे, एवढी भयानक परिस्थिती झालेली आहे.
हा, इकडचे बी दोन्ही
तर हे पहा किती भयानक परिस्थिती झालेली आहे. सगळे त्यांच्या खायच्या जनावरांच्या वस्तू वगैरे खराब झालेल्या आहेत. फोनमध्ये दिसतंय ना? ओके. इथंच
जनावराचं आणि हे पण गेलं, धान्य वाहून गेलं, धान्य सुद्धा नाही, खायला
धान्य सगळं वाहून गेलंय.
सर गेले.
काही नाही.
आता.